अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मंडळी, नवरात्रीत सर्वात प्रभावी सेवा म्हणजे कुलदेवीची ओटी भरणे. कुलदेवीची ओटी ही योग्य पद्धतीने भरली तर देवी आई ही प्रसन्न होते आणि त्यासाठी ओटीमध्ये काय काय घ्यावे तर सुरुवातीला लाल रंगाची किंवा हिरव्या रंगाची किंवा पिवळ्या रंगाची, गुलाबी रंगाची यापैकी कुठल्याही रंगाची एक काठापदराची साडी घ्यायची आहे. त्यानंतर एका ताटामध्ये हळद कुंकू आणि अक्षदा ठेवायच्या आहेत आणि नंतर त्याच्यावर ती साडी ठेवायची आहे. साडीवर नंतर ब्लाऊज पीस किंवा तिला खण असेही म्हणतो ते ठेवायचे. नंतर एक नारळ ठेवायचा आहे. हा पाण्याने भरलेला असावा. नारळ हा घरातील नसावा, हा दुकानातून नवीन नारळ घेऊन यावा. नंतर ओटीमध्ये तुम्ही त्याच्यावर गजरा किंवा वेणी किंवा एखादे गुलाबाचे फूल तुम्हाला शक्य असेल ते तुम्ही घेऊन यावे आणि ते देखील ओटीवरती ठेवावे. नंतर हिरव्या बांगड्या ठेवाव्यात. ओटीमध्ये शृंगाराचे सामान हे देखील ठेवायचे असते. शक्य असेल तर चांदीची जोडवी ठेवावीत. पायाच्या पट्ट्या, मासोळ्या, टिकल्या, सर्व मंगळसूत्र, नेलपेंट, कानातले, सिंपलमध्ये एखादी नथ, लिपस्टिक असे अलंकार तुम्हाला ओटीमध्ये ठेवायचे आहेत. तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्ही साहित्य ठेवू शकता. नंतर कोणताही एक फळ ठेवायचे असते. ओटीमध्ये हळकुंड, बदाम, खारीक, खोबरे, सुपारी हे सर्व साहित्याला हळद कुंकू लावून आपण ते ओटीमध्ये ठेवायचे आहे. ओटी भरण्यासाठी गहू किंवा तांदूळ घ्यायचे असतात आणि ओटी भरताना नवार्ण मंत्र हा बोलायचा असतो. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे हा नवार्ण मंत्र आहे. तो बोलताना तांदूळ किंवा गव्हाने ओटी भरायची आहे. पाच वेळा ओटी भरायची आहे. तुमच्या इच्छानुसार तुम्ही दक्षिणा देखील ठेवावी. अकरा, एकवीस, एक्कावन्न कितीही तुम्ही दक्षिणा ठेवू शकता. नंतर दोन विड्याची पाने घ्यायची आहेत आणि ते एकावर एक दोन विड्याची पाने पान ताटात ठेवायचे आहे. त्याच्यावर दोन लवंगा, एक वेलची आणि एक सुपारी ठेवायची आहे. अशा प्रकारे तुम्ही पानाचा विडा देवी आईला अर्पण करायचा आहे. पानाचा विडा तर नक्की अर्पण करायचा आहे. त्याने माता लक्ष्मी तुमची कुलदेवी ही प्रसन्न होत असते. त्यानंतर पानाच्या उड्या विड्याऐवजी तुम्ही तांबूल देखील असते ते देखील अर्पण करू शकता. संपूर्ण ओटी भरून झाल्यावर सर्व साहित्याचे आपण पानावर खोबरे, फळे, दक्षिणा याच्यावर हळदी कुंकू व्हायचे आहे. संपूर्ण ओटीवर हळदी कुंकू वाहून घ्यायचे आहे. पूर्ण ताट उचलायचे आहे आणि आपल्या हृदयाजवळ पकडायचे आहे आणि आपल्या छातीजवळ पकडायचे आहे आणि नंतर आपल्या कुलदेवीला ते अर्पण करायचे आहे. नमस्कार करायचा आहे. या ओटीमध्ये चुकून काही कमी राहिले असेल तर क्षमा करावी अशी देवी आईला आपण प्रार्थना करायची आहे. तसेच देवी आईची ओटी भरताना आपल्या घरामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर आणि भरभराटी, चांगली आरोग्य, अखंड सौभाग्य मिळू दे, आपल्या मुलाबाळांमध्ये प्रगती होऊ दे आणि सदैव आमचे रक्षण करावे, आमच्या जवळ काही संकट येऊ देऊ नको अशी तुमच्या कुलदेवीला प्रार्थना करायची आहे, विनंती करायची आहे. अशी ओटी तुम्ही तुमच्या घराच्या घरच्या घरी भरू शकता. देवी आईची ओटी तुम्ही तुमच्या कुलदेवीच्या मूळ ठिकाणी जाऊन देखील भरू शकता किंवा तुमच्या गावामध्ये किंवा तुमच्या परिसरामध्ये कुठल्याही देवी आईचे मंदिर असेल तिथे जाऊन देखील तुम्ही ओटी भरू शकता. तुमच्या कुलदे कुलदेवीचे स्मरण करा आणि ही ओटी त्या मंदिरामध्ये ठेवू शकता. कुलदेवीची ओटी ही पंचमीला, सप्तमीला, अष्टमीला, नवमीला देखील भरू शकता किंवा काही अडचण आली कुठल्याही दिवशी तुम्ही ओटी भरू शकता. ओटी ही मंदिरात ठेवत असाल तर ते तिथंच ठेवून यावी. जर घरी ओटी भरत असाल तर ती ओटी साडी असेल ती तुमच्या मुख्य स्त्रीने वापरली तरी चालते किंवा घरातील सासू जाव यांनी वापरली तरी चालते. फुले, गजरा, वेणी देखील तुमच्या घरात कोणीही वापरू शकतं. तांदूळ किंवा गहू जे काही तुम्ही धान्य वापरले असेल ते तुम्ही तांदळाच्या डब्यात किंवा गहू दळताना तिथे तुम्ही ते वापरू शकता. शिंगाराचे साहित्य देखील तुम्ही वापरू शकता. लवंग, सुपारी, वेलची, देवघरात नारळ हे हा घरात वापरू शकता. कुठलाही त्याच्यापासून गोड पदार्थ तुम्ही बनवू शकता. दक्षिणा जे आहे ते कुठेही तुम्ही कुठल्याही मंदिरात दान करावी. फळ हे प्रसाद म्हणून तुम्ही खाऊ शकता किंवा घरामध्ये जी ओटी भरली आहे ती तुम्ही कुठल्या मंदिरात नेऊन अर्पण करू शकता. या नऊ दिवसात जर का तुम्हाला ओटी भरणे शक्य झाले नाही, मला जर का मासिक धर्म आला किंवा काही अडचण आले, सुतक आले तर तुम्ही या कुलदेवीची ओटी कोजागिरी पौर्णिमेला देखील भरू शकता. त्या काळी देखील नवरात्रीची ही ओटी नवमी, अष्टमी किंवा तुम्हाला नऊ दिवसात जेव्हा वेळ भेटेल तेव्हा देखील तुम्ही भरू शकता. तर मंडळी, अशा प्रकारे तुम्ही तुमच्या कुलदेवीची ओटी घरामध्ये किंवा कुठल्याही जवळपास मंदिरात जाऊन ओटी भरावी. तुम्ही तुमच्या यथाशक्तीनुसार शृंगाराचे सामान घ्यावे. तर मंडळी, अशा प्रकारे ओटी भरल्याने माता लक्ष्मी ही पूर्णपणे प्रसन्न होते आणि आपले आपल्याला ही सेवा लाभदायी होते. तर मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.